उंदीरवाडी, तालुका येवला येथील सावित्रीबाई फुले इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. प्रजासत्ताक दिनाच्या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून भाऊसाहेब आदमणे, माजी सैनिक ईश्वर सोनवणे, विनोद जेजूरकर, मारुती भाऊ सोनवणे, मनोरोग तज्ज्ञ डॉक्टर किरण आदमणे सर, नितीन राजोळे, संस्थेचे संस्थापक सचिन कळमकर, अचित कळमकर व विशाल कळमकर हे होते. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. मान्यवरांचे पीटी ड्रिलमध्ये स्वागत करण्यात आले. प्रिन्सिपल वंदना थोरात यांनी प्रमुख मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी मा तुझे सलाम या नृत्याचे सादरीकरण केले. कीर्ती आणि पूर्णिका यांनी जगा तुझे हिंदुस्तान या गाण्यावर नृत्य करून सर्व पालकवर्गाचे लक्ष वेधून घेतले. इयत्ता सहावी व सातवीच्या विद्यार्थ्यांनी लाठीकाठी करत देशभक्तीपर गीतावर नृत्य सादर केले. युकेजी व इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांनी हुला होप या नृत्यावर सादरीकरण केले. साई गवळी व आयशा पठाण व युकेजीचे विद्यार्थी अद्वित राजोळे व ईश्वरी वाकचौरे यांनी कार्यक्रमाचे उत्कृष्ट असे सूत्रसंचालन केले. प्रजासत्ताक दिनानिमित्त युकेजीचे विद्यार्थी शिवन्या देशमुख, आयुष जाधव, इयत्ता तिसरीची आरोही भोरकडे यांनी भाषण केले. प्रमुख पाहुणे भाऊसाहेब आदमणे यांनी आपल्या वक्तव्यातून व्यक्त केले की बदलत्या काळाबरोबर इंग्लिश माध्यमाची आवश्यकता त्यांनी पालकवर्गाला पटवून दिली. इंग्लिश मीडियम असूनही भारतीय संस्कृती चांगल्या प्रकारे जोपासली जात आहे आणि हा वारसा असाच पुढे जपावा असे त्यांनी वंदना थोरात व सर्व शिक्षकांना आवाहन करून त्यांचे कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच त्यांनी कळमकर बंधूंचे कौतुक करत अशाच प्रकारच्या संस्था ठिकठिकाणी उभाराव्यात व अशी नावारूपाला याव्यात म्हणून त्यांचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे मोलाचे सहकार्य मिळाले. सर्व शिक्षकांचे संस्थापक कळमकर यांनी शब्दसुमनांनी स्वागत करून कौतुक केले. News bureau report.